लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैतने कलाला सांगितलेलं असतं की आपल्याला आबांसमोर प्रेमाने राहावं लागेल आणि आता कलाने त्यासाठी अद्वैतला नकार दिलेला असतो. मला खोटं नाटक करायचं नाहीये असं कला म्हणत असते. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की मी आता आबांना दाखवूनच देणार आहे की माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, अद्वैत तू आबांसमोर खोटं नाटक कर, परंतु जेव्हा तुझं नाटक सर्वांसमोर येईल तेव्हा आबांना काय वाटेल या गोष्टीचा तू विचार करायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, तेव्हाच तेव्हा बघूयात. त्यानंतर अद्वैत कलाला आबांसमोर आणतो आणि अद्वैत आबांना म्हणतो की आबा तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, भांडणं ही प्रत्येक नवरा बायकोमध्ये होत असतात आणि तुमच्यामध्ये आणि आजीमध्ये भांडणं तर झालीच असतील ना. तेव्हा आबा म्हणतात, हे बघ पोरा, भांडणं होणं वेगळं आणि भांडणं झाल्यानंतर एकमेकांशी वादाविवाद करणं वेगळं. तेव्हा अद्वैत म्हणतो, आबा माझं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुम्ही मला थोडासा वेळ तरी देऊ शकतात ना. तुम्ही काळजी करू नका, मी आता घरामध्ये कोणत्याही प्रकारे वातावरण अस्वस्थ होणार नाही असा कोणताही प्रकार मी करणार नाही. आबा तुम्ही मला सुधारण्याचा एक चान्स देणार का? तेव्हा आबा म्हणतात, अद्वैत तुला चान्स देणारा मी कोण, ती कला आहे. जर कलाला पटलं तर ती मात्र तुला नक्कीच चान्स देऊ शकते. तेव्हा अद्वैत आबांना म्हणतो, आबा तुम्ही काहीही काळजी करू नका, मी कलाची पूर्णपणे काळजी घेतो. यावरती रूममध्ये आल्यानंतर कला आता अद्वैतला म्हणते, चांदेकर तू आबांसमोर कितीही प्रेमाची खोटी नाटकं केली ना तरीसुद्धा मी तुझ्यासोबत नाटक करणार नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मी आबांना सांगितलं आहे आपण आता देवदर्शनाला चाललेलो आहोत आणि आता देवदर्शनाला जाण्याची वेळ दोन तीन दिवसांवरती आली आहे, आपल्याला जायचं आहे. अ कला म्हणते, अद्वैत तू असं हे मध्येच काय काढलंस? तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं कला थांब, माझं ऐकून घे. जर आपण देवदर्शनाला गेलो तर आबांना जरा बरं वाटेल, आबांना वाटेल की आपल्या दोघांमध्ये सर्व काही सुरळीतपणे चालू आहे. कला म्हणते, तुला तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते, तू सारखं सारखं असंच वागून स्वतःची फसवणूक करत आहेस. मी तुला आधीच सांगते, मी तुझ्या या प्लॅनमध्ये सामील नाहीये, मला त्यामध्ये घेऊ नकोस, मला या सर्व गोष्टींमध्ये पडायचंच नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, या सर्वांमध्ये उद्या देवळात जायचं आहे ते नक्कीच आहे, आपल्याला जावं लागेल, ते फक्त आबांसाठी. जर आता अद्वैत ज्या देवळामध्ये जाणार असतात तिथे त्यांच्यासमोर खूप भयानक असा प्रसंग येणार असतो आणि या प्रसंगातून कला अद्वैत खूप मोठा धडा घेणार असतात. तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी कला अद्वैत जातात ते म्हणजे देवळामध्ये. ज्या वेळेला अद्वैत आता देवळामध्ये जात असतो तेव्हा देवाच्या जवळ आल्यावरती अद्वैतला खूप प्रसन्न वाटतं, पण त्याच वेळेला त्याच्यासमोर एक छोटीशी मुलगी येते. अद्वैत त्या मुलीकडे पाहतो, ती मुलगी रडत असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं, तू देवळामध्ये येऊन का रडत आहेस? तेव्हा ती मुलगी म्हणते, मला माझ्या बाबांना भेटायचं आहे. माझे बाबा माझ्यापासून खूप दूर आहेत. मी बरेच दिवस झालं त्यांना शोधत आहे आणि या सर्वांमध्ये माझी आईसुद्धा गेली. मला माझ्या बाबांकडे जायचं आहे. मी या मुंबईमध्ये आली आहे, परंतु मला बाबा अजिबात नाही आहेत. तुम्ही मला माझ्या बाबांकडे घेऊन जाल का? तुम्ही माझी मदत करा. अद्वैत म्हणतो, तुला तुझ्या बाबांचं नाव माहीत आहे का? त्यावरती ती छोटीशी मुलगी म्हणते, माझ्या बाबांचं नक्की नाव मला माहीत नाहीये, परंतु त्यांचा एक फोटो माझ्याकडे होता, परंतु तो फोटो आत्ता माझ्याजवळ नाहीये. असं म्हटल्यावरती अद्वैत आता त्या मुलीला सांगतो, तू ना एक काम कर, तू मला सांग की तू इथे कोणासोबत आली आहेस? तेव्हा ती छोटीशी मुलगी म्हणते, मला इथे कोणीही आणलेलं नाहीये आणि मला बाकीची इतर काहीही माहिती नाहीये, परंतु मला एवढं माहिती आहे की माझे बाबा कोल्हापुरात राहतात आणि त्यांचं ज्वेलरी शॉप आहे, इतकंच मला माहिती आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, ज्वेलरी शॉप? ठीक आहे, मग तू एक काम कर, तू माझ्यासोबत चल. मी सुद्धा ज्वेलरी शॉपचाच मालक आहे. माझ्या माहितीमध्ये कोल्हापुरातील जितके ज्वेलरी शॉप्स आहेत त्यांची आणि तुझी मी भेट घडवून आणतो. असं म्हटल्यावरती ती मुलगी आता खूपच खुश होते आणि अद्वैतला सांगायला लागते की ठीक आहे, मी आता तुझ्यासोबत येते. तर तिथे देवी आईचा दोघेजण आशीर्वाद घेतात आणि अद्वैत देवी आईला प्रार्थना करतो की या मुली तिचे आई बाबा जिथे कुठे असतील ते तिला लवकर मिळू देत. तिची आई तरी गेलेली आहे, परंतु तिचे बाबा तरी तिला लवकर भेटू देत. तू इतकी तरी मेहरबानी तिच्यावरती कर. माझे बाबा माझ्याजवळ असून सुद्धा ते माझ्याजवळ नव्हते. निदान या मुलीला तरी तिचे बाबा सुखरूप मिळू दे आणि माझ्या हातून हे पुण्यकार्य होऊ दे. असं म्हणत अद्वैत आता देवी आईचा आशीर्वाद घेऊन त्या मुलीला सोबत घेऊन अद्वैत आता घरी येतो. घरी आल्यावरती अद्वैत त्या मुलीसोबत असतो. तेव्हा सरोज अद्वैतला विचारते की अद्वैत, अरे ही मुलगी कोण आहे? या मुलीला तू इकडे कसं काय घेऊन आलास? तेव्हा अद्वैत आता घडलेला सर्व प्रकार, सर्व प्रसंग आईला सांगायला लागतो आणि तो सांगतो, या मुलीचे बाबा आपल्या कोल्हापूरमधील एका ज्वेलरी शॉपचे मालक आहेत, म्हणजे त्यांचं ज्वेलरी शॉप आहे असं ती म्हणत होती, म्हणूनच मी तिला इकडे घेऊन आलेलो आहे. सरोज म्हणते, अद्वैत, तुझं वागणं बरोबर असलं तरी आपण या मुलीच्या बाबांना शोधायला नक्की जाणार कुठे? अद्वैत म्हणतो, आई तू काहीही काळजी करू नकोस, मी काहीतरी मार्ग काढतो. असं म्हटल्यावरती ती मुलगी आता अद्वैतच्या घरामध्ये राहायला लागते. ती मुलगी कोल्हापूरमध्ये तिच्या बाबांना शोधण्यासाठी आलेली असते. आता ही गोष्ट कलाला कलाला समजते. कला म्हणते, मला असं वाटतंय की या सर्वांमध्ये तू एक गोष्ट कर, आपल्या कोल्हापूरमध्ये असलेले किती ज्वेलरी शॉप आहेत त्या सर्व जेल ज्वेलरी शॉपची लिस्ट काढ. जर त्यामुळे या मुलीला काही आठवलं तर आपल्याला आणखीन थोडीशी मदत होईल. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझी आयडिया तर खूप भारी आहे. तर तर आता कला आणि अद्वैत मिळून कोल्हापूरमध्ये जितके काही ज्वेलरी शॉप आहेत त्यांची सगळ्यांची नावे आणि आडनावे सर्व लिहून काढतात की जेणेकरून त्या मुलीला जर आडनाव आठवलं तर तिच्या बाबांना शोधण्यासाठी थोडीफार मदत होईल आणि ती सांगेल की हेच माझ्या बाबांचं नाव आणि आडनाव आहे. तर आता दोघांनी मिळून सर्व ज्वेलरी शॉपची नावं लिहून काढलेली असतात आणि आता त्यानंतर अद्वैत त्या मुलीसमोर येतो, त्या मुलीला बसवतो आणि एक एक करत तिला सर्व काही सांगायला लागतो आणि तिला सर्व नावं तिला दाखवत असतो. आणि ते पाहत असताना ती छोटीशी मुलगी थोडीशी कन्फ्यूज होते आणि तिला कळत नाही की यामध्ये काय नाव आहे. ती सर्व नावे पाहते परंतु तिला काही कळतच नसतं. हेच तिच्या बाबांचं आडनाव किंवा नाव आहे हे तिला कळतच नाही. अद्वैत कला त्यांना म्हणजे त्या छोट्याशा मुलीला सर्व काही नावं एक ना एक नावं सांगत असतात, परंतु ती मुलगी काहीही बोलायला तयारच नसते. तर आता सरोज तिकडे येते आणि म्हणते, बास झालं, आता तुम्ही हा सर्व नाद सोडून द्या, यामुळे काहीतरी दुसरंच होऊन बसेल. आपल्या चांदेकरांची एवढी मोठी ब्रांच आहे, एवढं मोठं ज्वेलरी शॉप आहे, जर या मुलीमुळे काहीतरी होऊन बसलं म्हणजे आपल्या इज्जतीला डाग लागेल. तेव्हा चांदेकरांचं नाव ऐकल्यावरती ती छोटी मुलगी म्हणते, चांदेकर, माझ्या वडिलांचं आडनावसुद्धा चांदेकरच आहे. तर तेव्हा अद्वैतला खूप मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. सरोज म्हणते, अद्वैत, ही मुलगी उगाचच कोणाचंही नाव घेत आहे, चांदेकरांमधलं कोण असू शकतं? तर आता इतक्यातच तिथे प्रदीप आलेला असतो आणि आता ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून प्रदीपचीच मुलगी असते. तर आता ती मुलगी चांदेकर म्हटल्यावरती सरोज लगेचच प्रदीपकडे येते आणि प्रदीपला जाब विचारायला लागते. सरोज म्हणते, हे सगळं काय आहे? प्रदीप म्हणतो, हे सगळं म्हणजे काय? त्यावरती आता सरोज घडलेला सर्व प्रकार सांगत म्हणते की आपल्या घरामध्ये एक मुलगी आली आहे आणि ती म्हणते तिच्या वडिलांचं आडनाव चांदेकर आहे. तिथे आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार असतो. ती मुलगी दुसरी तिसरी कोणाची नसून प्रदीपचीच असते. प्रदीप आणि सरोजचं जेव्हा पटत नसतं, बारा तेरा वर्षांपूर्वी प्रदीप हे घर सोडून कायमचा निघून गेलेला असतो. आणि त्याचवेळी जेव्हा प्रदीप हे घर सोडून निघून जातो तेव्हा प्रदीपचं अफेअर असतं आणि ही त्यांचीच मुलगी असते आणि हे सत्य आता उघडकीस आलेलं असतं. आणि या सर्वांमध्ये चांदेकरांच्या घरात खूप मोठं वादळ येतं. सरोजने अद्वैतला सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी या मुलीला इथून हाकलून लाव. कला आता त्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभी राहते आणि त्या मुलीला तिचा हक्क मिळवून देण्यासाठी कला लढते. आणि आता या सर्वांमध्ये कला अद्वैत त्या मुलीला तिचा हक्क मिळवून देण्यामध्ये कसे यशस्वी होणार आणि सरोजचा माज कसा उतरणार आणि या मुलीच्या येण्यामुळे सरोजचं घमंड कसं तुटणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.